तर पाहू शकता येथे साबुदाणे वडे छान प्रकारे फ्राय होत आहेत. त्याचबरोबर इथे आपली जी बटाट्याची खिचडी बनवली आहे शेंगदाणे घालून ती सुद्धा रेडी झाली आहे. त्याचबरोबर इथे आहे फेटलेली दही आणि चटणी आहे. तर चला आजची डिश सर्व करतो आणि दाखवतो तुम्हाला. तर रेसिपी नक्की पहा, आनंद घ्या रेसिपीचा. छान प्रकारे कुरकुरीत क्रिस्पी असे साबुदाणे वडे तयार केले आहेत.
पाहू शकता आपण हे बघा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व मिरची मीठ वगैरे झालं पाहिजे एकत्र.
मित्रांनो पाहू शकता आपले बटाटो आहेत ना छान प्रकारे तेलामध्ये फ्राय होत आहेत. तर मित्रांनो आपल्या देवबाप्पासाठी साबुदाणा वडा आणि साखर घालून जी दही आपण फेटली आहे ना ती चालवली आहे. देवबाप्पाला नैवेद्य ठेवूया. तर मित्रांनो पाहू शकता इथे डिशमध्ये साबुदाण्याचे वडे आहेत, बटाट्याची आपली खिचडी आहे, खजूर आहे, खास करून आजच्या उपवासात खातात, दही आहे आणि चटणी आहे. तर डिश आवडली तर नक्कीच सपोर्ट करा, आरतीसाठी एक लाईक द्या.
सपोर्ट करा.
खूप छान अशी डिश बनवली आहे. Hi family.
Hi family,
तर मित्रांनो आज आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीच्या तुम्हाला माझ्या आणि माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचं काय म्हणणं आहे?
महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर आज आहे महाशिवरात्री, आपण बनवणार आहेत साबुदाणे वडे आणि त्याचबरोबर बटाट्याची खिचडी. तर चला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे महाशिवरात्री. पूर्ण जगभरात देशभरात तुम्ही बोलू शकता महाशिवरात्रीचा मोठा उत्सव मानला जातो. खूप सारे भक्तगण आहेत ते महाशिवरात्रीला आपले जे शंकर भगवान आहेत, पार्वती माता आहे, त्यांच्या दर्शनासाठी ठिकठिकाणी जातात. आम्ही जाणार होतो पण आज गर्दी खूप आहे. आमच्याही परिसरात खिडकाळी गावात खिडकाळेश्वर मंदिर आहे, पिंपळेश्वर महादेव मंदिर आहे आणि त्याचबरोबर मानपाडेश्वर सुद्धा आहेत, जवळजवळ आहेत, आमच्या एरियात सुद्धा आहेत, जास्त काय अंतर नाही आहे, एक दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर हे सर्व मंदिर आहेत, मंदिर परिसर आहे. पण आम्ही आज जात नाहीत, घरीच दर्शन केलं आहे. तर महाशिवरात्री निमित्त उपवास आहे घरात सगळ्यांचा, त्यासाठी आज आम्ही बनवतोय साबुदाणे वडे आणि त्याबरोबर बटाट्याची खिचडीसुद्धा बनवतोय उपवासासाठी. तर चला काय काय साहित्य घेतल्यात, कोणते कोणते साहित्य सर्व तुम्हाला दाखवतो आणि आजची रेसिपीसुद्धा दाखवतो, साबुदाणे वडे कसे बनवतात आणि चटणीसुद्धा आहे, त्याबरोबर दहीसुद्धा आहे. तर चला सुरू करूया रेसिपीला. तर मित्रांनो हे साबू तांदूळ आहेत, रात्री यांना भिजत टाकलेलं, अर्धा किलो आहेत, पाहू शकता मस्त असे सुटसुटीत झाले आहेत. त्याचबरोबर हे साबुदाणे ची जे आपण वडे बनवणार त्यासाठी बटाटो आहेत, यांना मॅश करणार आहोत, ते दाखवतो तुम्हाला. त्याचबरोबर इथे बटाट्याच्या खिचडीसाठी उखडून बटाट्यांना उखडून त्याचे काप केल्यात. चवीप्रमाणे मीठ आहे, बारीक कापलेली मिरची आहे, बारीक कापलेली कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, उखडलेले शेंगदाणे आहेत आणि हा शेंगदाणे भाजलेले आहेत. हे शेंगदाणे हे आपण वापरणार आहोत साबुदाणे वड्यांमध्ये. आणि चटणीसाठी पाहू शकता ओलं खोबरा, शेंगदाणा, मिरची आणि कोथिंबीर यांची आपण चटणी करून घ्यायची. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. तर मित्रांनो आजची जी ही रेसिपी आपण बनवतोय ना ती बनवतोय स्मिता, आरती आणि मी, आम्ही तिघं मिळून बनवतोय. दीपाली आहे क्लिनिकला, आज सुट्टी नाही आहे, क्लिनिकला पेशंट आहेत तिला. तर आरती आहे, स्मिता आहे आणि मी आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपी बनवायला. पटापट जाणून घेऊया आरतीकडून. हाय आरती, कशी आहेस?
हाय, मस्त.
तर काय करतो सर्वात अगोदर?
आपण हे परातीमध्ये काढून घेतलेले साबुदाणे रात्री भिजत टाकलेत अर्धा किलो. त्याच्यामध्ये आता आपण बटाटा, बारीक कापलेली मिरची वगैरे ती एकत्र करून घ्यायची.
तर मित्रांनो एक परात घेतलाय, त्याच्यात ते साबू तांदूळ पाहू शकता सुटसुटीत झाल्यात मस्त. आता हे जे बटाटो आहेत ना यांना मॅश करायचे आहेत आणि त्याचबरोबर काय करायचं, शेंगदाण्याचा कूट
मस्त फुलले ते. शेंगदाण्याचं कूट, हे शेंगदाणे वाटायचे आपल्याला बारीक.
बारीक मिक्सरला वाटून घ्यायचे आणि बारीक चिरलेली मिरची टाकायची,
हा, मिरची मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि चवीनुसार मीठ ते घालून पूर्ण हे करायचं, एक एकत्र करायचं.
मीठ टाकून. तर चला तुम्हाला बॅटर बनवून दाखवतो, मिश्रण तयार करून दाखवतो.
पाहू शकता आपण हा शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे.
मिक्सरला ग्राइंड केलाय बारीक, त्याला ॲड करायचा आहे. आपल्या गरजेनुसार ॲड करा, तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर जास्त ॲड करा. तर मित्रांनो स्मिताई आली आहे, पहा तिने पण मिक्सरला आपले शेंगदाणे आहेत ना बारीक कूट केलाय, तो सुद्धा ॲड करूया आपण. चला पटापट दोघी मिळून आज करतायत मदत रेसिपीला. तर शेंगदाण्याचा कूट घालतायत सर्वात अगोदर.
बस बस,
तर मित्रांनो आपला जो शेंगदाण्याचा कूट आहे ना तो सुद्धा आपण घातलाय. आता हे बटाटो आहेत ना त्यांना मॅश करतोय साबुदाण्यामध्ये. ह्या प्रकारे तुम्हाला मॅश करून घ्यायचे आहेत सगळे. जेवढे पण बटाटे आपण घेतलेत ना तुमच्या क्वांटिटीनुसार घ्या. अर्धा किलो साबू तांदूळ आहेत आपले आणि त्याच्यात बटाटे बटाटे पण अर्धाच किलो आहेत.
हे पण अर्धा किलोच आहे, म्हणजे आपली संख्या जास्ती आहे ना, मग त्यासाठी.
साबुदाणे वडे कसे आहेत ना मित्रांनो, कमीत कमी तीन तीन चार चार तरी आले पाहिजेत. त्यासाठी आहेत ना आपण जास्त बनवतोय, अर्धा किलो बटाटो, अर्धा किलो साबुदाणे, शेंगदाणे वगैरे टाकून. तर बटाटे मॅश करून घेऊया.
हे बघ, आपण आता मिरची टाकूया याच्यात बारीक कापलेली. आपल्याला तिखट लागत असेल तर जास्ती घालायची, कमी तिखट असेल तर कमी घालायची.
मिरची तुमच्या हिशोबानुसार घाला, जास्ती तिखट नकोय, लहान मुलं पण असतात खायला. मिरची तर झाली आहे, नंतर
कोथिंबीर बारीक चिरलेली आहे ती घालूया त्याच्यामध्ये.
बारीक चिरलेली कोथिंबीरही घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे.
चवीनुसार मीठ.
तर तुमच्या चवीनुसार तुम्ही घाला, कसं काय मीठ खाण्याची क्वांटिटी पद्धत आहे त्या हिशोबात. आणि नंतर काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आहे कसं ह्या प्रकारे.
आता यांना सर्व मिक्स करून घेते मी. हां, असं घ्यायचं पूर्ण
तर चला बॅटर बनवून घेऊ द्या.
पाच दहा मिनटं पूर्ण मिक्स केले का त्यांना झाकण देऊन ठेवायचं,
तर पूर्ण बॅटर आहे ना मिक्स झाल्यानंतर आहे ना एक झाकून ठेवायचं आहे पाच ते दहा मिनिटं.
म्हणजे आपला मीठ वगैरे आतमध्ये शिरला पाहिजे.
हां, मीठ आणि जे आपण सर्व काय टाकलंय कोथिंबीर मिरची ते छान प्रकारे एकजीव होतील आणि पाच मिनिटं त्यांना रेस्ट होईल, बरोबर.
तर आपण चटणीची तयारी करत आहोत. ओले खोबरे त्यासाठी घेतले, ओले खोबरे, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर.
तर मित्रांनो आपल्याला चटणीसुद्धा बनवायची आहे. चटणीसाठी ओलं खोबरं, शेंगदाणे, मिरची, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून चटणी ग्राइंड करून घेऊया. तर स्मिता करते तोपर्यंत चटणी बनवते ती, पुढची प्रोसेस करूया.
पाहू शकता आपण हे बघा, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व मिरची मीठ वगैरे झालं पाहिजे एकत्र.
आपण गव्हाचं पीठ किंवा तांदळाच्या भाकरी बनवतो ना, जे पिठाला आपण असंच मिक्स करतो त्याचप्रमाणे किंवा त्याच प्रकारे हे सुद्धा बॅटर आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो काय बटाटा शेंगदाणे वगैरे आहेत ना साबुदाण्यात चांगल्या प्रकारे मुरतील, एकजीव होतील. आणि नंतर काय रेस्ट
असे मिक्स केले का मग ते फुगतात पण ना, भरपूर फुगतात असे.
हां वडे पण छान निघतात. तर चला हे सुद्धा तयार करून घेऊया आणि तोपर्यंत आपली जी बटाट्याची खिचडी बनवतो ना तिची प्रोसेस करूया. तर एक भांडं घेतलंय पातेलं, त्याच्यात टाकलाय तेल. आता काय करायचं, तेल छान प्रकारे गरम करायचं आणि हे जे बटाट्याचे तुकडे केले आहेत ना, काप केले आहेत, त्यांना ना तेलामध्ये थोडं फ्राय करून घ्यायचं जेणेकरून तुटणार नाही. आणि एक बटाट्याची आहे ना छान प्रकारे खिचडी तयार करायची. तर तेल तर आपला गरम झालाय, एक बटाटा सोडून बघूया. तर पाहू शकता खूप छान प्रकारे आपला तेल गरम झालाय. आता आहेत ना याच्यात हे बटाटे सोडूया आणि यांना फ्राय करून घेऊया. तर मित्रांनो पाहू शकता आपले बटाटो आहेत ना छान प्रकारे तेलामध्ये फ्राय होत आहेत. आपण काय आहेत ना आज बटाटो जे कापले आहेत ना त्यांचे असेच शेंगदाणे मिरची वगैरे घालून एक खिचडी बनवतोय. आपण इतर वेळेस काय करतो, बटाट्यांना मॅश करून शेंगदाणे घालून खिचडी बनवतो. आज असे काप केलेले आहेत त्याच कापचे जे पाहू शकता तुम्ही असे ह्या प्रकारचे तुकडे केले आहेत. तर ह्याच तुकड्यांमध्ये आपल्याला खिचडी बनवायची आहे. तर थोडेफार बटाट्यांना आपण फ्राय केले नाही का ते तुटत नाहीत, चांगले असे अखंडच राहतात. तर चला फ्राय करून घेऊया. तर मित्रांनो इथे स्मितानी चटणी सुद्धा तयार केली आहे. चटणी झाली आहे ना वाटून.
हो.
आणि इथे हा पाहू शकता आपला बॅटर जो आहे ना त्याला पाच ते दहा मिनिटं रेस्ट दिला आहे. आता यांचे वडे बनवून घेऊया. आणि चटणीला काय करायचं आपल्याला, फोडणी द्यायची आहे, पण फोडणी आपण नंतर देऊ.
आता फोडणी देऊयात आपण.
तर चला पटापट हा जो बॅटर आहे ना साबुदाणा बटाटा वगैरे मिक्स केला त्याचे वडे बनवून घेऊया. तर मित्रांनो इथे आरती आहे, इथे स्मिता आहे. तर पाहू शकता आपले जे बटाटो आपण जे वड्या साबुदाणे वड्यासाठी जो बॅटर तयार केलेला ना त्याचे असे वडे बनवत आहेत.
तर पटापट त्यांना वडे बनवून घेऊ द्या. तोपर्यंत आपण जी आपली बटाट्याची खिचडी बनवतो तिला फोडणी देऊन घेऊया. तर पाहू शकता आपले जे बटाटो आहेत ना तेलामध्ये खूप छान प्रकारे असे फ्राय केल्यात आणि वर जे तुम्हाला रेड कलरचा दिसतोय ना, हे जे बटाटे करपलेले आहे ना त्यांचा क्रंची पण आहे, तो खूप छान अशी टेस्ट येते त्याची खाण्यात. तर चला आता काय करूया, सेम पातेलं घेतलंय, पाहू शकता तुम्ही हा टोपाला करपलेला भाग आहे ना, खूप छान टेस्ट येते त्याची. त्याच्यात टाकलाय थोडंसं तेल. आता काय आहे ना, काही लोक जिरासुद्धा वापरतात, पण आम्ही उपवासात जिरा खात नाहीये. तर चला बटाट्याला आपण फोडणी देऊया आणि खिचडी तयार करून घेऊया. तर आपलं तेल आहे ना छान प्रकारे गरम झालंय. आता सर्वात अगोदर काय करूया, त्याच्यात टाकूया कढीपत्ता. तर आपला जो कढीपत्ता आहे ना छान कडक केलाय त्याला. आता काय करू, याच्यात टाकूया बारीक कापलेली हिरवी मिरची आणि तिला सुद्धा फ्राय करून घेऊया. तर कढीपत्ता आणि मिरची छान प्रकारे तेलात फ्राय केली. आता हे जे बॉईल केलेले शेंगदाणे आहेत ना त्याला सुद्धा थोडं तेलात परतूया, जेणेकरून त्यांना एक छानशी अशी टेस्ट येईल. तर तेलामध्ये एक दोन मिनिटं फ्राय करून घेऊया. तर आपले शेंगदाणे छान प्रकारे तेलात फ्राय झाल्यात. आता काय करूया, या स्टेजवर चवीपुरतं मीठ टाकूया, थोडंच टाकायचंय. बटाटे उकडते वेळेस आपण टाकलेलं होतं, त्यानंतर फ्राय करायला सुद्धा थोडं टाकलं होतं, त्यांना एकजीव करूया छान प्रकारे. आणि हे जे बटाटे आहेत ना फ्राय केलेले त्यांना आपण त्याच्यात सोडूया. तर आपले बटाटे आपण जो शेंगदाणे, मिरची, कढीपत्ता जे तेलावर फोडणी दिली होती ना त्याच्यात टाकले. त्यांना आता हलक्या हाताने एकजीव करायचं आहे आणि एक फक्त दोन ते तीन मिनिटं वाफेवर शिजवायचे, कारण ऑलरेडी बटाटे आपण उघडून घेतल्यात, त्यानंतर त्यांना तेलात फ्राय सुद्धा केलं होतं. आणि एक दोन ते तीन मिनिटं फक्त शिजवायचे आहेत, जेणेकरून आहे ना हलक्या हाताने तुम्ही परता, कारण बटाटे जर तुटले ना तर खाण्यास मजा नाही येत आणि दिसायलाही खूप छान दिसतात. तर चला एक दोन ते तीन मिनिटांना झाकूया. तर आपले बटाटे चांगल्या प्रकारे खिचडी शिजते, झाकण ठेवलंय आणि बाजूच्या गॅसवर आपण वडे फ्राय करण्यासाठी तेलसुद्धा गरम केलाय. तेलाला छान प्रकारे गरम होऊ द्या आणि त्यानंतर आपले जे साबुदाणे वडे त्यांना सुद्धा फ्राय करून घेऊया. तोपर्यंत देऊया चटणीला फोडणी.
पाहू शकता आपले आता साबुदाणे वडे बनवून झालेले आहेत. त्यांना आता आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया.
तर साबुदाणे वडे आहेत ना खूप छान प्रकारे असे बनवून घेतले आहेत. पाहू शकता जास्त मोठेही नाहीत, जास्त छोटेही नाहीत. क्वांटिटी पहा, दहा माणसं आहेत आमच्या घरात उपवासवाली, त्या हिशोबात आपण बनवतोय. तर चला यांना आता फ्राय करून घेऊया. तर मित्रांनो छोटी कढई घेतली आहे, त्याच्यात आपण चटणीला देतोय फोडणी. सर्वात अगोदर तेल टाकलंय, टाकूया कढीपत्ता. तर कढीपत्ता आपला कुरकुरीत मस्त क्रिस्पी झाला आहे. आता ही जी चटणी आपण वाटली आहे ना तिला आपण ॲड करणार आहोत. आज उपवास असल्या कारणाने जिरा वगैरे काहीच आपण घालत नाही आहोत. तर चला चटणी त्याच्यात ॲड करूया आणि मीठ घालून फोडणी देऊया.
तर पाहू शकता आपली चटणीला छान प्रकारे फोडणी दिली आहे. आता या स्टेजवर काय करायचं, थोडंसं पाणी जो आपलं उरलेला ना मिक्सरला ते हे करून घेतलंय, थोडं पाणी घालूया, मीठ घातलंय. तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी घाला. तुम्हाला जर जाडसर खायची असेल ना तर थोडंच पाणी टाका. आम्ही थोडी पातळ करणार आहोत कारण साबुदाणे वडे आहेत ना त्यांच्यावर एक छान अशी टेस्ट येते. तर चवीनुसार मीठ सुद्धा घातलंय. तर चला एक दोन मिनिटं चांगली परतून घेऊया आणि हिला एक काढून घेऊया डिशमध्ये. तर मित्रांनो चटणी आपली रेडी झाली आहे फोडणी देऊन आणि त्याच्यावर टाकली आहे फ्रेश कोथिंबीर. बघा एवढी पातळ केली आहे, जास्त पातळ पण नाही जास्त जाडही नाही. तर इथे आपली चटणी रेडी आहे आणि हे आपले जे बटाट्याची खिचडी बनवली आहे ना ती सुद्धा छान प्रकारे कुक झाली आहे. गॅसचा फ्लेम करूया बंद आणि इथे तेल सुद्धा गरम झालं आहे साबुदाणे वडे तळण्यासाठी. तर चला एक एक साबुदाणा वडा तळून घेऊया. पाहू शकता तेल छान प्रकारे गरम झालाय. मीडियम आचवरच आपल्याला तळायचे आहेत. गॅसचा फ्लेम स्लो ठेवायचा आहे जेणेकरून आत सुद्धा चांगले शिजले पाहिजेत, नाहीतर काय होतं वरनं लालसर दिसतात आणि आत शिजत नाहीत. म्हणून गॅसचा फ्लेम मीडियम ठेवा, स्लो ठेवा आणि स्लो आगीवरच त्यांना शिजवून घेऊया. तर पाहू शकता इथे दही घेतली आहे, त्याच्यावर घातली आहे साखर. त्यांना चांगलं एकजीव करायचंय, फेटून घ्यायचंय. साबुदाणा वडा आणि ही जी दही आहे ना गोडवाली, खूप छान असा कॉम्बिनेशन आहे. ज्यांना गोड नसेल खायचं त्यांच्यासाठी आपण चटणी सुद्धा दाखवली आहे रेसिपीत. तर चला हिला फेटून घेऊया आणि साबुदाणे वडे फ्राय झाले की तुम्हाला डिश आजची थाळी जी आहे ना उपवासासाठी सर्व करून दाखवतो.
पाहू शकता आपण सा साबुदाणा वडा तळून घेतलेला आहे. हे बघा थोडे चार पाच टाकलेत मी. लालसर नाही जास्ती करायचे, कडसट लागतात.
खूप छान असे साबुदाणे वडे फ्राय केल्यात, तोडून दाखवते, आत पण शिजल्यात, गरम आहेत खूप. तर मित्रांनो पहा साबुदाणा वडा आत छान प्रकारे शिजलाय, बटाटा मिरची खूप छान असे दिसतायत. आणि इथे सुद्धा आपण साबुदाणे वडे फ्राय करतोय. तर गॅसचा फ्लेम काय स्लो गॅसचा फ्लेम ठेवायचा आणि चांगले त्यांना पर तळून घ्यायचे छान प्रकारे.
स्लो ठेवायचा.
वरनं पण क्रंची क्रिस्पी झाले पाहिजेत आणि आतही शिजले पाहिजेत. अजून एवढेच साबुदाणे आपले वडे शिल्लक आहेत साबुदाण्याचे, त्यांना सुद्धा फ्राय करून घेऊया आणि तुम्हाला गरमागरम साबुदाणे वडे, खिचडी, चटणी, दही डिश सर्व करून दाखवतो. हर्षू, तर मित्रांनो आपल्या देवबाप्पासाठी साबुदाणा वडा आणि साखर घालून जी दही आपण फेटली आहे ना ती चालवली आहे.
हाय.
देवबाप्पाला नैवेद्य ठेवूया आणि आपण सुद्धा ग्रहण करून घेऊया, खाऊन घेऊया. तोपर्यंत वडे सुद्धा फ्राय होतात. कशी हर्षू, आज काय आहे?
मस्त.
महाशिवरात्री आहे ना, तर सांग सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा बोल.
हो.
बोल ना.
लाजते हर्षू. तर पाहू शकता येथे साबुदाणे वडे छान प्रकारे फ्राय होत आहेत. त्याचबरोबर इथे आपली जी बटाट्याची खिचडी बनवली आहे शेंगदाणे घालून ती सुद्धा रेडी झाली आहे. त्याचबरोबर इथे आहे फेटलेली दही आणि चटणी आहे. तर चला आजची डिश सर्व करतो आणि दाखवतो तुम्हाला. तर रेसिपी आहे नक्की पहा, आनंद घ्या रेसिपीचा. छान प्रकारे कुरकुरीत क्रिस्पी असे साबुदाणे वडे तयार केले आहेत. तर हर्षूला आहे ना हे साबुदाणे वडे पाहू शकता मी पेपरामध्ये काढल्यात एक्स्ट्रा ऑइल त्याचा ऑब्झर्व करण्यासाठी. तर टेस्ट करायला दिलाय, कर टेस्ट कर.
खूप छान झालाय.
खूप छान झाले, लगेच टेस्ट समजली. आधी खा, पोटात जाऊ दे. कसं काय साबुदाणे वडे?
मस्त.
मस्त आहेत ना? ठीक आहे. तिचाही आज उपवास आहे महाशिवरात्री, ती संकष्टी पण करते, महाशिवरात्री करते. तर चला एन्जॉय करू द्या तिला. तर मित्रांनो फायनली आजची जी रेसिपी आहे ना पूर्ण डिश सर्व केली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बटाट्याची खिचडी आहे, त्याचबरोबर साबुदाणे वडे आहेत, दही आहे, चटणी आहे. तर आरती काय सांगशील आपल्या व्ह्युअर्सला?
एकदा नक्की बनवून बघा, टेस्ट करा, लाईक लाईक करा, शेअर करा,
बनवून पहा आणि टेस्ट करा. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की जाणवा. तर मित्रांनो पाहू शकता इथे डिशमध्ये साबुदाण्याचे वडे आहेत, बटाट्याची आपली खिचडी आहे, खजूर आहे, खास करून आजच्या उपवासात खातात, दही आहे आणि चटणी आहे. तर डिश आवडली तर नक्कीच सपोर्ट करा, आरतीसाठी एक लाईक द्या.
सपोर्ट करा.
खूप छान अशी डिश बनवली आहे. तर फायनली मित्रांनो आजची जी डिश आहे ना रेडी केली आहे. तुम्ही पाहू शकता इथे साबुदाणे वडे आहेत, खूप छान असे शिजल्यात, क्रिस्पी आतमध्ये वर क्रिस्पी क्रंची आहेत, आतमध्ये छान प्रकारे शिजल्यात. त्याचबरोबर बटाट्याची खिचडी आहे शेंगदाणे घालून, खजूर आहे, दही आहे आणि चटणी आहे. तर तुम्हाला कशी वाटली एकदा नक्की बनवा या प्रकारे साबुदाणे वडे चटणी आणि दहीसोबत खाण्यासाठी. आणि बटाट्याची खिचडीसुद्धा छान आहे. तर आवडली असेल आजची रेसिपी तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, महाशिवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक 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 शुभेच्छा माझ्या आणि माझ्या फॅमिलीकडून आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीकडूनही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. Okay, bye.